जय हिंद मित्रांनो. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण महापंडित देखील म्हणतो, कायदे पंडित म्हणतो, महामानव म्हणतो, अशा महान व्यक्तीला आजचा 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिनारोजी त्यांना विनम्र अभिवादन. तर आजचा हा व्हिडिओ असणार आहे, मुख्यमंत्री पदाची काल शपथ घेतली आणि महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेब विराजमान झाले आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब आणि दादा अजित पवार साहेब हे मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झालेले आहेत. म्हणजे आता अजित पवार साहेबांनी तर रेकॉर्डच केलेला आहे उपमुख्यमंत्री पदीचा, जवळपास 6व्यांदा त्यांनी ही शपथ घेतलेली आहे. तसेच पहिल्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांनी शपथ घेतली आणि जवळपास तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांनी शपथ घेतली. आता शपथ समारंभ काल पार पडला. आता महत्वाचं आहे, जे आश्वासनं तुम्ही लोकांना दिले होते, म्हणजे निवडणूक होण्यापूर्वी ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक जोरदार तयारी चालू होती त्यावेळेस त्यांचा जाहीरनामामध्ये लोकांना आश्वासनं दिले होते, महाराष्ट्रातील जनतेला आश्वासनं दिलं होते. तर त्या आश्वासनामध्ये महत्वाचे काही मुद्दे होते. त्यामध्ये राज्यामध्ये महिलांसाठी 25,000 पदांची पोलीस भरती काढण्याविषयी असेल किंवा महाराष्ट्र पोलीस भरती राबवण्याविषयी असेल, म्हणजे सरकार तुमची झालेली आहे, सर्व काही गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. आता जे राहिलेले काम आहेत ते सुरू करायला हरकत नाही. म्हणजेच बघितलं आपण आता 1 डिसेंबर पासून पोलीस भरतीला देखील हालचाली सुरू झाल्या. जे काही महाराष्ट्रामध्ये 17,000 पदांची पोलीस भरती चालू आहे, या पोलीस भरतीला देखील आता जे मुंबईसोबतच कारागृहाचं देखील डेट सुरू आलेले आहेत. आणि आता ही जी काही पोलीस भरती चालू आहे 17,000 पदांची, ही पोलीस भरतीची प्रक्रिया डिसेंबर महिन्यापर्यंत कंप्लीट होईल आणि त्याच्यानंतर नवीन पोलीस भरतीला सुरुवात देखील होऊ शकते. म्हणून मित्रांनो तयारी चालू ठेवा. आता आपण काय केलेलं आहे, जे गावाकडचे मुलं आहेत, जे कुठल्याही प्रकारची अकॅडमी जॉईन करू शकत नाही, अशा मुलांसाठी ग्राउंडला नेमकं कसं प्रॅक्टिस करायचं, ग्राउंडचं नियोजन कसं करायचं आणि दररोजचा वर्कआउट काय असायला पाहिजे या संदर्भात त्यांना दररोज व्हॉट्सअप ग्रुपद्वारे संध्याकाळी सांगितलं जातं आणि ते दुसऱ्या दिवशी फॉलो देखील करत आहे. तुम्हाला जर पोलीस भरतीची अशाच पद्धतीने तयारी करून घ्यायची असेल तर तुम्ही देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, ग्रुप जॉईन करून तुम्ही देखील सगळी इन्फॉर्मेशन घेऊ शकतात, ग्राउंडची तयारी कशी करायची, काय करायचं आणि तसं तुम्ही प्रोसेस करू शकतात. सोबतच तुम्हाला प्रत्येक आठवड्याला 100 मार्काचा पेपर देखील देणार आहे आणि ते सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिसला उपयोगी पडणार आहे. सोबतच मित्रांनो, अशा मुलांसाठी ज्यांचं अजून पोलीस भरतीला सुरुवात करत आहेत पण कुठल्याही प्रकारची अकॅडमी जॉईन करू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र 150 रुपयामध्ये प्रति महिना 150 रुपयामध्ये ऑनलाईन बॅच चालू केलेली आहे. यामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिका पण भेटतील, यामध्ये तुम्हाला व्हिडिओ लेक्चर देखील भेटतील. ज्याला जॉईन करायचं असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आता महत्त्वाचा भाग काय आहे मित्रांनो, आपली पोलीस भरती. आता बरेच असे नवीन विद्यार्थी असतील ज्यांची नुकतीच 12वी पास झालेले आहेत किंवा बरेच असे विद्यार्थी आहेत जे पोलीस भरतीची तयारी करत होते, परंतु काही ना काही कारणास्तव ते पोलीस भरतीच्या शर्यतीमधून बाहेर पडले आणि बाहेर पडल्यानंतर त्यांनी फुल विश्रांती घेतली आणि आता गेल्या 3 ते 4 महिने त्यांनी आराम केलेला आहे. मग जर तुमची इच्छा असेल की आम्हाला पुन्हा पोलीस भरती द्यायची आहे तर मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात कधी निघेल याची वाट न बघता त्याची सुरुवात करून टाकायची आहे. तुम्हाला एक नवीन सुरुवात करून टाकायची. कोणतीही गोष्ट जर सातत्य त्याच्यामध्ये राहिला तरच तुम्ही ते जिंकू शकता. जरी तुम्ही मागच्या या चालू भरतीमध्ये 2-4 मार्काने बाहेर पडला असाल किंवा 1-2 मार्काने राहून गेला असाल तरी सुद्धा तुम्हाला जर येणाऱ्या भरतीमध्ये जर भरती व्हायचं असेल तर तुम्हाला आत्तापासूनच प्रॅक्टिस करावी लागेल, आत्तापासूनच अभ्यास करावा लागेल. तुम्ही जर असं विचार करत राहिले की भरती निघाल्यानंतर मी तयारी करू, तेव्हा मी बघेल जाहिरात येते का नाही ते बघून नंतर मी तयारी करू, तर असं शक्य होणार नाही. कारण तुम्ही जरी थांबलात तरी बाकीचे मुलं हे थांबलेले नाही, यांची प्रॅक्टिस चालू आहे, यांची तयारी चालू आहे आणि ते या वर्षी भरती देखील होऊ शकतात. म्हणून बोलतोय, टाइम वेस्ट न करता तुम्हाला चालू करावं लागेल, वेळ वाया न घालवता. कारण बघा मित्रांनो, वेळ हे कोणासाठीच थांबत नाहीये, वय तुमचं कधीही थांबणार नाहीये. तुम्हाला कसं 20 वर्षावरून 25 वर्षापर्यंत, 25 वरून 30 वर्षापर्यंत होऊन जाणार हे तुम्हाला देखील समजणार नाही. म्हणून वेळेच्या आधीच जर तुम्हाला सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करायचा आहे आणि प्रयत्न करत असताना देखील पूर्ण ताकद लावा तरच प्रयत्न करणार, नाहीतर बस प्रयत्न करणार, भरती निघणार तेव्हा मी ट्राय करून बघून, ट्राय करून जर तुम्हाला भरती बघायची असेल तर या क्षेत्रामध्ये बिलकुल उतरू नका. ही ट्राय करण्याची गोष्ट नाहीये, ट्राय करूच नका. जर उतरायचं असेल तर पूर्ण मनाने उतरा, पूर्ण तयारीशी उतरा, नाहीतर स्पर्धा खूप आहे, उगाच तुमचा वेळ पण वाया जाईल आणि सर्व गोष्टी वाया जातील. त्यामुळे जर तुमची मनापासून इच्छा असेल तर या क्षेत्रामध्ये उतरा, नाहीतर दुसरं काहीतरी काम धंदे बघा.
दुसरं एखादा व्यवसाय स्थायिक करा किंवा एखादा चांगला जॉब बघा आणि ते जॉब करा. कारण हा क्षेत्र तसंच आहे मित्रांनो. ज्याला आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस पोलीस भरतीला उतरतात त्यावेळेस तुम्हाला सर्व सपोर्ट करतात, तुमचे घरचे देखील तुम्हाला सपोर्ट करतात. तुम्हाला जास्तीत जास्त 1 वर्ष 2 वर्ष सपोर्ट करणार, तिसऱ्या वर्षी म्हणणार तुझी तू जग मार, तुला पोलीस भरती द्यायचं असेल तर तुझं तू जॉब कर, तुझा तू खर्च काढ आणि तुझं तू भरती दे, असंच म्हणणार. तर ही वेळ येऊ देऊ नका. होता होत सगळ्या गोष्टींचा त्याग करून पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हाला यशस्वी कसा होता येईल या गोष्टीकडे लक्ष द्या. लक्षात ठेवा मित्रांनो, एक चूक परत परत झाली नाही पाहिजे. ज्या चुका तुम्ही मागच्या भरतीला केलात, कारण बघा भरती कितीही अवघड असेल तरी मुलं पोलीस होतात, मुलं मेरिटमध्ये बसतात. मग जर ते मुलं मेरिटमध्ये बसू शकतात, ते मुलं जर भरती होऊ शकतात, तर तुम्ही का नाही होऊ शकत? याच्यामध्ये चूक ही आपलीच असते. दुसऱ्यांवरती बोटं ठेवायचे नाहीत, दुसऱ्यांवरती बोटं दाखवायचं नाही. चूक ही आपली असते. आपण बघायचं असतं की नेमकं माझं काय चुकलं हे तुम्हाला विचार करायचा असतो आणि निर्णय घ्यायचा असतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, चूक माणसांकडून होत राहते मान्य आहे, पण एक चूक पुन्हा पुन्हा नाही झाली पाहिजे, जेणेकरून तुम्ही या स्पर्धा परीक्षेच्या युगाच्या याच्यातून जे काय पोलीस भरतीची तुम्ही तयारी करतायत या क्षेत्रामधून तुम्ही बाहेर पडणार. बाहेर पडायचं असेल तर तुम्ही या क्षेत्रामध्ये उतरूच नका. आणि काही काही मुलं शहाणे असतील, त्यांना वाटत असेल बाबा भरती निघणार नाही, यांना काहीच माहिती नाही, तर त्यांना तुम्ही काही करू पण नका. अशा मुलांची पोलीस खात्यामध्ये आवश्यकता देखील नाहीये. प्रयत्न करा. या व्हिडिओचा उद्देश एकच आहे, मुलांना नेहमी मोटिवेट ठेवणे आणि मुलांना या गोष्टीसाठी प्रवृत्त करणे, प्रयत्न करण्यासाठी प्रोत्साहन देणे, असाच या व्हिडिओच्या माध्यमातून माझा उद्देश असतो आणि त्यामुळे या गोष्टी चालूच असतात. शिवाय मुलांसाठी आपण प्रयत्न करतोय. कमीत कमी बघा ना, तुम्ही 150 रुपयामध्ये तुम्हाला बॅच अवेलेबल करून दिली आहे, ज्याचं तुम्ही रिचार्जपेक्षा सुद्धा कमी पैशामध्ये तुम्हाला मी ऑनलाईन बॅच देतोय. आणि जर तुमच्यामध्ये क्षमता असेल तर तुम्ही इतर मुलांना पण प्रोव्हाइड करू शकता तुमच्या पद्धतीने, आहे का नाही? चला तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबायची वेळ आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद.